Nanded जिल्ह्यातील पोलीस दलात राजकीय हस्तक्षेप वाढल्याने पोलिसांना काम करणे अवघड होत असल्याची वल्गना होत होती. परंतु राजकीय हस्तक्षेप धुडकावून विशेष पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी उमाप आणि पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांच्या संयुक्त कारवाईमुळे अवैध धंदे कायमचे बंद कसे करता येतात हे पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी उमाप आणि पोलीस अधीक्षक अविनाश कुमार या जोडगोळीने करून दाखवले आहे. पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी उमाप यांनी नांदेड परिक्षेत्राचा पदभार स्वीकारल्यानंतर परिक्षेत्रातील चारही जिल्ह्यातील अवैध व्यवसाय बंद करण्याबाबत सक्त ताकीद बैठकीत दिली होती. हाच धागा हाती धरून नांदेड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी अवैध व्यवसायांविरुद्ध कारवाया सुरू केल्या. पोलिसांनी सुरू केलेल्या या कारवायांमुळे राजकीय पुढाऱ्यांचे पोटसूळ उठले असे म्हणण्यास हरकत नाही, कारण अनेक अवैध व्यवसाय राजकीय नेत्यांचे आणि पुढाऱ्यांचे असून काही अवैध व्यवसाय त्यांच्या इशाऱ्यावर चालत असे. त्यामुळे जिल्ह्यातील अवैध व्यवसाय बंद करण्यासाठी पोलीस प्रशासन धजावत नव्हते. असे असले तरी राजकीय दबाव किंवा हस्तक्षेप धुडकावून अवैध व्यवसाय कसे बंद करता येतात हे पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी उमाप आणि पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी करून दाखवले आहे. प्रतिनिधी Sachin Jadhav, N T V news Marathi, Nanded.